अरे रे गड ब्रेक केला त्यानं.
झालं लागते काय?
तर आता आम्ही उरसात फिरायला जाणार आहे. मामांच्या गावी आलोय आणि आता उरसात फिरायला जायचंय. तर आता इथं सगळी तयारी झालेली आहे. जेवून खाऊन मग रात्रीच्या आता 10:30 वाजलेले आहेत आणि आता आम्ही फिरायला चाललेलो आहे. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे उरुसामध्ये. तर तुम्ही बघू शकता आकाश पाळणे, पाळणा, breakdance भरपूर काय काय आलंय. तर चला आपण, हे मामी आल्या नाहीत अजून, आता छोट्या मामी येत आहेत, तर आम्ही वाट बघत आहे त्यांची. हे बघा मामी पण आलेल्या आहेत.
नाही, आता झालंय की. तुम्ही कधी आलायसा?
सगळ्या पाळण्यांचं कर बाई. तर आता आम्ही breakdance मध्ये बसायला चाललेलो आहे. माझे दोन छोटे भाऊ पण बसलेले आहेत. आम्ही तिघ जण चौघ जण बसलेलो आहे ऍक्च्युली.
ओके.
इथं अथर्व आहे, हा माझ्या मोठ्या मामांचा मुलगा.
आपण करतो.
आता आम्ही कुल्फी खात आहे. आम्ही breakdance मध्ये पण बसून झालं, पण आकाश पाळण्यात मला सगळे फोर्स करत आहेत बसायला, पण माझी हिंमतच होत नाहीये. पण बघू आता काय होतं. माझी काही हिंमतच नाही झाली पाळण्यामध्ये बसायची, मी बसलेच नाही शेवटी. मंदिरामध्ये आम्ही आता आलोय बिरदेवाच्या. एक 2-3 मिनिटं बसूया म्हटली मम्मी, कारण मंदिरामध्ये बसल्यावर छान वाटतं, म्हणून आम्ही 2-3 मिनिटं बसलो आणि मग परत लगेच गेलो. तर आता आम्ही घरी निघालो आहोत. तर आमचं फिरून वगैरे झालेलं आहे, फिरून बसून खाऊन पिऊन. तर आता आम्ही फायनली घरी निघालो आहोत. तर आज मी आले छोट्या मामांकडे आणि इथं पण सगळा दंगा मस्ती चालू आहे. तर चला आता इथं सगळ्यांचं जेवण चालू आहे.
जेवलीस बा?
तू बसलास की?
आपण खाडूक म्हणले की लगेच
हा
म्हणजे रे मग ते रसाल बा तांबडा.
रस्सा पाहिजे मामी.
म्हणाल हो.
कसं झालंय जेवण सांगितलं नाही मामींना?
मटन म्हटलं विषय नाही.
हा
मटन म्हटलं की विषय नाही.
होय. आणि
मटन शिजलं ते गाणं म्हटलेलं ऐकू नाही
ओ कुठलं हाडकानं दुखतीय दाड?
रसा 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 वाढ गया.
अथर्व एक नाही रे, अथर्व नाही, अथर्व येईल आता. डॉल्बी काय आहे तिथं? हा त्यामुळंच येईल आता. तर आता आम्ही जेवायला सुरू करणार आहे. सगळं वाढून बिडून घेतलेलं आहे. मामी सांगतो आता कसं झालंय.
हा टाका आता. ते दोन घे थांब.
चला
रेकॉर्ड ब्रेक केला त्याला वा या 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 या.
चला, कोणाला पहिली पारी झाली माझी.
त्या आधी जायचं आपण. चार पानं राहिल्यात.
टाक की फटाफटा.
असं टाका रे एकमेकावर.
त्याच्या एकमेकावर टाका रे.
या या या.
आई
1 2 3 4 पानं राहिल्यात.
1 2 3.
ए खालचं घेतेस तू. ए सर आलो.
कोणाला? आई.
Record break.
1 2 3 4.
चला,
संपला डाव संपला.
<laughs> एक पाच.
त्याचा डाव संपला.
बघ बघ, दोनच पाच.
अरे दोन पानावर जिंकतायत.
बदाम टाकू नको, बास झालं. अरे नाही,
संपला तुझा डाव संपला आता.
ए झालं, वरच टाक की तू.
अरे अरे भाऊ तुझ्यासाठी मी टाकणार भाऊ.
आई काय
कुणाला लागतंय काय माहिती. मलाच मलाच आहे,
अरे क्या आईला.
मलाच आहे.
Record break. चल फास्ट. गाव काढ इकडे.
हातातलं घ्यायचं नाही, खाली टाकल्यावर घ्यायचं असते.
आता काय होते काय माहिती.
टाक फास्ट टाक तिथे. झाला तुझा बाजार झाला.
हाय अजून तीन
अरे अजून गट्टा आहे इकडे.
गट्टा
लपवून ठेवल्या.
टाक टाक लवकर.
ए
ए नाही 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 जाय,
नाही जाय नाही जाय ना. ती दोन्ही पण ठेवली बस किंमत लय आहे.
आता सगळी कसं वाटतं.
कॉपीराईट पडेल गाण्यावर.
नाही हे आज त्या गाडीला पडतोय, त्या गाडीला पडते रे. ठीक आहे घे भाऊ घे.
पाऊस आलाय तर झालं.
तू गंगाल जा. तू जा. अरे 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 अरे. चल लवकर लवकर लवकर. अजय जेवणारच काय? मम्मी कुठे गेली?
मम्मी आहे ना.
आता किती पण राहिल्यात? 4 4 1. अरे चार.
ए
अरे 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 अरे.
इथं.
अरे जेवणाला वाडा घे. आलो आलो.
आता आत घेऊ.
शेवट आहे मम्मी.
झालं चला.
शेवट नाही, थांबा. तू हाराय पाहिजे.
वाडा तर आलो.
एवढा कॉन्फिडन्स आहे बेटा.
वाडा घे.
रुको.
गल्ला कितीचा आहे? अरे माझं झालं, घे घे बा, तुला घे. रड नको, घे.
आई शप्पथ.
I I I I I, शेवटच्या ह्याच्यातच धाव झाला की रे.
शेवट नाही, उपयोग नाही तरी काय.
ए.
काय सांगता येत नाही वा वा वा.
नाहीच.
नाही होत.
अरे काय, कसं शक्य आहे सांग.
टाक ग लवकर.
Nothing is impossible.
जेव्हा वाढायच्या आधी मी करायला पाहिजे वाटतं.
मग जिंकतो की मी जेवायच्या.
या गेम मध्ये नाही.
अजून आपल्याकडे किती एक आहे? चार एक आहे. नाद केला आपण.
एक पान लागलं नाही. गट्टचे गट्ट घेतलाच मग.
अरे अरे अरे, पैसे माझे पडलं. हा इकडे ना.
कोण नाही.
दपाला आल्यावर केवढा घाला तुझ्या वेदो.
हा.
किती पाहिजेत?
नको.
नको.
मला दे म्हणा.
उरसा तसा.
अरे घे बा घे.
चाल चाल, घे तुला, घे चाल. अरे चॅनल उघडून टाकलं. शेट.
ए, दीदीकडे एक काय आहे?
नाही नाही नाही.
नाही, शक्यच नाही जिंकणं.
विषय संपला.
ए, जिंकणार मी, शांत बस.
कसं? चार एक काय?
Let's see now.
चार एक आपला झालं.
कुठल्या पण पानावर लावून गेली तू तुझं पान.
जात्यास तू ये.
नाही नाही, तरी पण बघतो.
या हरवायला लागते आता.
नाही नाही.
गेली गेली गेली.
इम्पॉसिबल आहे दीदी जिंकाय.
ए गप्प बसा रे.
संपला संपला, डाव डाव संपला तुझा, घे.
खरं. काय उपयोग नाही.
अय अय अय.
अरे काय उपयोग नाही.
नाही उपयोग नाही सोड.
नाहीच.
टाक या जेवढा वाटले. घे तुला, घे घे. अय अय अय, जाऊ शकतो.
अरे नाहीच, तर तुझं संपलं तरी चालतंय पानं.
तू बघ तू बेटा,
अरे
नाहीच.
तू नुसतं बघ.
बघून टाक, बघून टाक.
आता हे खाली ठेवतो.
हा होय.
जास्त जास्त हे लागायला पाहिजे तुम्हाला.
रेकॉर्ड होय लागते.
काय उपयोग नाही तरी.
दोन पानं घेऊन काय करणार आहे?
लावून असंच
हम्म.
अरे रेकॉर्ड ब्रेक केला त्यानं.
झालं. लागते काय?
किती गल्ला आपला.
विनर विनर झालेला आहे अनिकेत पाटील.
काय विषय नाही. किती पाहिजे?
अरे.
पाच.
एक करी.
किती एक आहे? तुम्ही एक आहे.
लपवून ठेवलं.
फोटो काढायचा का?
मला.